Headlines brought to you by Chitale Bandhu.
Hindi विषयासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी महत्त्वाची बैठक. विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेणार, मंत्री दादा भुसेंकडून स्पष्ट. हिंदीवरून सरकारवर टीका करताना मनसेच्या संदीप देशपांडेंची आक्षेपार्ह भाषा. विधिमंडळात सर्व षंढ बसल्याचं वक्तव्य. जेलमध्ये टाकलं तरी वक्तव्यावर ठामच राहणार असल्याची भूमिका. शरद पवारांना सोडून चूक केली, ठाकरेंच्या शिवसेनेत होणारी घुसमट व्यक्त करताना भास्कर जाधवांचं मोठं वक्तव्य. जाधवांच्या पुढच्या भूमिकेबाबत सस्पेन्स वाढला. भास्कर जाधवांची नाराजी दूर करण्यासाठी uddhav thackeray कोणतं पाऊल उचलणार याकडे सगळ्यांचं लक्ष. uddhav thackeray जाधवांशी चर्चा करणार असल्याची राऊतांची माहिती. मुंबईत त्वचेचा कॅन्सर असलेली सत्तर वर्षांची वृद्ध महिला कचराकुंडीत बेवारसरित्या आढळल्यानं खळबळ. कूपर रुग्णालयात उपचार सुरू. आजीनं स्वतःहून घर सोडल्याचा नातवाचा दावा. कॅन्सरग्रस्त वृद्ध महिलेच्या उपचारासाठी नागपूरच्या नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटचा मदतीचा हात. एबीपी माझाच्या बातमीची दखल घेऊन स्वीकारली उपचाराची जबाबदारी. अभिनेता सलमान खान लग्न का करत नाही याचं कारण आलं समोर. क्षुल्लक कारणावरून घटस्फोट होतात आणि अर्धी संपत्ती द्यावी लागते, सलमान खानचं मत. लीड्स कसोटीच्या दुसऱ्या डावात रिषभ पंत आणि लोकेश राहुलची खणखणीत शतकं. भारताचं इंग्लंडला विजयासाठी तीनशे एकाहत्तर धावांचं आव्हान. टीम इंडियाच्या तळाच्या फलंदाजांकडून निराशा. नमस्कार, मी विजय साळवी, आपल्या सगळ्यांचं मुंबई ईस्ट वेस्ट.